नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज आटपाडीला?
शेळ्या आणले त्या.
किती आहे त्या?
शेळ्या तीन चार आहे की.
हा, काय सांगता किमती, कसं आहे काय यांचं?
हिला दोन बोकडा आहे ती. हिचं 17,000 सांगतोय दोन बोकडा.
दोन बोकडं.
दोन बोकडं.
आणि खाली 17,000 रुपये शेळी.
सतरा हजार सांगतोय, 15 पात्र सोडा.
हा, किती महिन्याचे आहेत बोकडं काय?
बोकडं ही काय महिन्याभराची आहे ती.
तर मित्रांनो, बोकडं सुद्धा बघू शकता, चांगले आहे ते खाली. परत आता ह्या शेळीचं?
ही याल झाली आहे बुंडी. हो, ही याल झालेली आहे.
हा हो, कास पण चांगली आहे. दूध दुधाची किती गॅरंटी?
कास चांगली आहे. 1 लिटरची गॅरंटी आहे.
1 लिटरची करड पिऊन.
होय. होय, करड पिऊन.
आणि 18.
हिचं 18 सांगतोय. याल झालेली.
आणि कितीपर्यंत द्यायची फायनल?
ही फायनल 16 पात्र द्यायची, मोठी याल झालेली.
हा, चला एक पुढची दाखवा.
हिला पाड बोकाड आहे.
हा.
हिचं दोन पिल्ल्यावर 17 सांगतोय, मोठी पिल्ली आहे ती. हो का, ही पिल्ली आहे ती.
हा, नाही, पिल्ली चांगली आहे, ते मोठी आहे मित्रांनो.
हा, दोन येतात शेळ्या आहे. 12 महिने शेळ्या भेटतात आपल्याला.
बरं, आपलं नाव काय?
नाव सुदाम बंडगर.
आणि आपला मोबाईल नंबर?
9623 029099. 12 महिने शेळ्या भेटतात आपल्याकडे.
आपल्याकडं कायम असतील ना म्हणजे?
कायम शेळ्या.
संपूर्ण म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्यात जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की संपर्क करा.
संपर्क कधी पण करा. देशी शेळ्या कायम आहेत आपल्या.
आणि जर हा, उगाच म्हणजे उगाच फालतू गोष्टीसाठी कोणी कॉन्टॅक्ट करू नका. जर घ्यायचा असेल माल तर कॉन्टॅक्ट करा.
नका. कायम शेळ्या भेटणार, गॅरंटी.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, शेळ्या बघून घेऊ शकताय, एकदम चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. आणि आता यांना कायम म्हणजे यांच्याकडे उन्हाळा पावसाळा शेळ्यांबाबतीत कायम माल असतो त्यांच्याकडे. आता घरी 50 ते 60 शेळ्यांचा गोठा यांचा मग घरी.
जातीवन शेळ्या भेटतात कायम.
हां.